हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या गोड ताई, दादा, आजी, आजोबा, चिमुकल्यांचे सगळ्यांचे मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज वार गुरुवार आहे, तुम्ही बघू शकता साडेआठ वाजलेत. माझे सव्वा आठलाच कामं, सव्वा आठच्या अगोदर कामं झालेत. तर आज जाणार आहे लग्नाला आणि मेन म्हणजे होतेत माझे रोजच तशी लवकर कामं होतेत आणि मेन म्हणजे कामं करण्याच्या चक्करमध्ये मी व्हिडिओ पण बनवत नाही जास्त. तर चला आज लग्नाला जायचं आहे, कामं झाले आहेत, आता पटापट जरा इस्त्री वगैरे करते, जायसाठी ल साडी कोणती घालायची वगैरे ते बघू. तर आमच्या घरातला स्वामी समर्थांचा फोटो बघू शकता, हे आहेत मोठे स्वामी समर्थ, देवघरात पण आहेत, आमच्या शॉपमध्ये पण स्वामी समर्थ आहेत. तर आजचं वातावरण एवढं खराब आहे. आज लग्नाची मोठी तीथ आहे, परत ज्यांच्या घरांची वास्तुशांती पूजा असते, गृहप्रवेश त्याची तीथ आहे. पण सकाळ सकाळ म्हणजे कालपासून रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. तर बघू आता आम्ही लग्नाला जाणार आहे, पाऊस उघडतो का नाही. व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि मी काल खूप छान आता लग्नाला जायचं म्हणून मी एक ट्रेंडिंग साडीवरचा ब्लाऊज शिवला आहे. तर तुमच्या तुम्हाला दाखवते मी कसा शिवला आहे, नक्की कमेंट करून सांगा ब्लाऊज कसा शिवला आहे. चला तर दाखवते आजचं वातावरण दाखवते तुम्हाला. चला तर इथं आपली आज पूजा मस्त अशी पूजा झाली आहे. तर बघू शकता आपल्या देवघरामध्ये पण स्वामी समर्थांचा फोटो खूप मोठा आहे. तर बघू शकता सगळी कामं जिथली आहे तिथं झालेली आहेत, कारण बाहेर जायचं म्हणलं का लवकर उठावं लागतं, पटपट करावं लागते कामं. आजचं वातावरण दाखवते तुम्हाला, बघू शकता. हा आता पाऊस थोडासा थांबलेला आहे बरं का, कावळा बघू शकता. ही आहे आपली स्कूटी, दिसते ना खांडेकर मॅडम. तर चला खांडेकर मॅडम आहेत एक फ्रेंड आपली, त्या बघत होत्या. तरी असं आहे आपलं छोटंसं घर. एक दिवस नक्की मी छोटा ना एक व्हिडिओ बनवते आपला होम टूरचा, पण कसं वेळ नसतो मला, सगळी घरातली कामं आवरायची, शॉपमध्ये जायचं, खूप गडबड गडबड असते. त्यामुळे आजकाल व्हिडिओ खूप शॉर्ट व्हिडिओ टाकते, मोठे व्हिडिओ टाकण्याला म्हणजे कंटाळा पण येतो आणि बनवायचं म्हणजे ना त्याला स्पेशल असा वेळ द्यावा लागतो, कोणतरी कॅमेरामन पाहिजे. तर चला एक छोट्या व्हिडिओमध्ये आपलं घर दाखवण्याचा प्रयत्न जसं आहे तसं दाखवते बरं का. तर इथं आपली आहे शिलाई मशीन, ही आहे आपली बेडरूम. तर ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. रात्री बारापर्यंत जागून हा आपण ब्लाऊज शिवलेला आहे.
ट्रेंडिंग स्लीव शिवले. तेव्हा मी ना बॅक कॅमेऱ्याने व्यवस्थित दाखवेन तुम्हाला. तर ही लेस लावणं ना खूप अवघड आहे. तर माझं डोकं बघा, मी हाताने लेस लावले आहे. सिंगल फूट नव्हता, ट्राय करावं म्हटलं होतं सिंगल फूट लावून, पण मी ट्राय काही नाही केला. तर हा ब्लाऊज शिवला आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे बरं का हा. मग आता एक थोडीशी लेस लावणार आहे आपण बॅक साईडला. तर कसा वाटला ब्लाऊज नक्की सांगा बरं का. तर आता इथंच लग्नाला जायची आमची तयारी सुरू झाली. आता म्हटलं चला पटापट, कपडे काही शिल्लक नव्हती इस्त्री केलेली यांची, आणि शॉपच्या गडबडीमुळे वेळ पण नव्हता मला इस्त्री करायला. मेन म्हणजे इस्त्रीची पिन माझ्याकडून तुटली होती. तर आमच्यासमोर एक भाडेकरू भाभी राहते, त्यांच्याकडून इस्त्री आणली होती आणि मग चला म्हणलं इस्त्री करून घ्यावी. तर इस्त्री करायला बसले ती मी सगळी कपडे जोपर्यंत झाले नाहीत तोपर्यंत इस्त्री करतच राहिले मी. मग पुढं जायची मला की लग्नाला आपल्याला जायची गडबड होती, पण असं वाटत होतं की हां चला परत इस्त्री करायला बसता येत नाही बसता येत नाही म्हणा म्हणत मी सगळ्यांचे शर्ट पॅन्ट सगळे कपडे इस्त्री केले. कारण मला घरून पण फोन येत होता की हा लवकर ये लवकर ये, तरी पण हा येणार येणार म्हणा म्हणत इस्त्री सुरूच झाली होती. तर आणि लग्नाला जायची आणखी दुसरी एक गडबड अशी झाली होती की आमची गाडी माझ्या भावाने ते एका मावस भावाचं ऑपरेशन झाल्यामुळे तिकडं घेऊन गेला. आता म्हणलं जायचं कसं, तर आम्ही ठरवलं चला टू व्हीलरवर जायचं. मुलांना तर मी शाळेत सोडलेलं होतं.
तर हे आपली फायनली कपडे इस्त्री करून झाले आहेत.
तर बघू शकता इथं सगळे कपडे माझी इस्त्री झालेत आणि हा ट्रायपॉड आहे.
हा फ्लिपकार्टवरून आपण ट्रायपॉड मागवलेला आहे.
हा ट्रायपॉड मी हा फ्लिपकार्टवरून घेतला आहे.
खूप छान आहे बघा क्वालिटी वगैरे ह्या ट्रायपॉडची.
तो लगभग एकोणीसशे रुपयाचा आहे.
हा एकोणीसशे रुपयाचा ट्रायपॉड आपण भेटला मला.
तर हा डिस्काउंटमध्ये आपल्याला नऊशे काहीतरी सत्याहत्तर एकोणपन्नास रुपयाला भेटला आहे.
I think नऊशे सत्याहत्तर का नऊशे एकोणपन्नास रुपयाला मला भेटलं.
तर खूप क्वालिटी वगैरे खूप छान आहे ह्या ट्रायपॉडची, तुम्ही बघू शकता.
खूप याची हाईट पूर्ण स्लॅबपर्यंत जाऊ शकते बरं का. तर चला आता जायची तयारी करायची.
आणि ह्याची हाईट तर भरपूर म्हणजे भरपूर जाते, पण मी हाईट करून तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवला.
कपडे झाले आहेत, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर इथं मी लग्नाला जायला तयार झाले आहे. कमेंट करून नक्की सांगा की मी हा स्वतःचा मेकअप स्वतः केलेला आहे, कोणतंही फाउंडेशन नाही काही नाही, रेग्युलर क्रीम असते ना ती यूज केली आहे आणि मी माझा मेकअप केला आहे घरच्या घरी. आणि कसा केला आहे नक्की सांगा. हा माझा मोठा मुलगा सक्षम आहे, तर जमतो, एवढा काही भारी नाही जमत की एच डी वगैरे मेकअप तेवढी माझ्याकडे काहीही ब्रँडचे कोणत्याही माझ्याकडे प्रोडक्ट नाहीत. जे घरात मी डेली यूजला क्रीम यूज करते त्याच क्रीमने मी मेकअप केला आहे. तर बघू शकता ऑन the way आहे, आम्ही लग्नाला चाललो आहोत फायनली. आणि ही गाडी आमची स्वतःची नाही, मेन म्हणजे माझ्या फ्रेंडची आहे. माझी गाडी नसल्यामुळे मैत्रिणीची गाडी घेऊन गेलो आहे.
तर इथं फायनली आम्ही लग्नात पोहोचलो आहे. तर बघू शकता लग्नामध्ये केवढी दोन लग्न एकत्र असल्यामुळे लग्नामध्ये भरपूर गर्दी होती, कारण बसायला खुर्च्या नव्हत्या ठेवल्या, कारण खुर्च्या जर ठेवल्या असत्या तर बसायला जागा पुरत नव्हती. हॉल थोडा छोटा पडत होता. दोन लग्न असल्यामुळे वराड भरपूर होतं. तर जास्त काही तिथं स वरती समोर जाऊन मी फोटो वगैरे नवरा नवरीचे नाहीत काढले, कारण गर्दी एवढी होती, जाता येत नव्हतं. त्यामुळे मी एका जागी बसले, तिथून उठले नाही. हा जो टायमिंग आहे, जो तांदूळ टाकतेत ना तो टायमिंग आहे. तांदूळ टाकले रे टाकले, तुम्ही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सगळी लोकं उठून जेवणासाठी पळायला लागले आणि मेन म्हणजे जेवणाच्या ठिकाणी पण भरपूर गर्दी होती. ही माझी मामी, आई आणि ही आईच्या आत्याच्या मुली पण आहेत व्हिडिओमध्ये. ज्यांना ज्यांना माहीत होतं की ही व्हिडिओ क्रिएटर आहे त्यांना त्यांना माहीत होतं की ही व्हिडिओ बनवते. तुम्ही बघू शकता हे पंगत आहे ना, पंगत बायका खुर्चीवर बसल्या आणि तिच्याच पाठीमागं उभा आहेत नंबरला बायका. मग कसं जेवण केलं असेल सांगा. तर कंप्लीट मी तर एक तास उभा होते की एक लाईन जसं आम्हाला नंबरच भेटत नव्हता. गर्दी तर सांगायलाच नको, गाड्या वगैरे भरपूर होत्या, पार्किंगला जागा नव्हता. काही काही गाड्या मी रस्त्याला, आमची तर गाड्या मी रस्त्याला लावली होती, अशी गर्दी होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. हा, आणि तिथे इतकी चिंचेची झाडं आहेत, झोके आहेत खेळायला, तुम्ही बघू शकता खूप मोठी मोठी झाडे आहेत. फोटो वगैरे काढण्यासाठी भरपूर म्हणजे जागा छान होती, पण एवढी गर्दी होती, सगळी पाहुणे आणि थोडंसं लाज वाटते बरं का व्हिडिओ काढायला सगळ्यांच्या समोर. तरी पण मी जेवढं जेवढं होता होईल मी सगळे स्वतः व्हिडिओ काढलेत. इथं घरी आलो आहे आम्ही फायनली. ही मैत्रिणीची आमच्या गाडी आहे. तर इथं अंजीरचं झाड लावलेलं होतं मी, त्याला अंजीर लागले आहेत. कधी कधी पिकलेले अंजीर वगैरे निघतात. मग म्हटलं चला एखादं पिकलेलं आहे का बाबा, ही आमची बिल्डिंग आहे. तर इथं मग आम्ही अंजीर शोधत होतो, तर अंजीर काय नव्हती. लग्न मी जाऊन आले, लग्न अगदी छान झालं होतं, पण सगळी इतकी गर्दी होती आणि एका मंगल कार्यालयामध्ये दोन लग्न असल्यामुळे एवढी पाहुणे होती आणि मै म्हणजे ना खूप गर्दी होती. त्यामुळे काही जास्त व्हिडिओ वगैरे काढता आले नाहीत, फोटो पण नाहीत काढले, कारण ना आम्ही जेवणासाठीच एवढ्या वेळ थांबलो होतो. एक तास उभा होतो आम्ही, की एक लाईन होईपर्यंत दुसरी लाईन दुसरी लाईन, पण खूप म्हणजे खूप वेळ झाला. या जेवणाच्या चक्करमध्ये मला एक तास येण्यासाठी लेट झाला. तर छान झालं लग्न, बहिणीचंच होतं. तर लग्नाने आल्या आल्या मी शॉपमध्ये आले. सग मिक्ष आणि मिस्टर जरा झोपले, म्हणले रेस्ट करणार आहे. तर इथं सक्षम आणि मी शॉपमध्ये आलोय. तर सक्षम बघा लग्नात ना आलाय तरी पण क्रीम रोल खायचा आहे, तर हा क्रीम रोल खातोय.
क्रीम रोल
तर बोला सगळ्यांना क्रीम रोल खायला.
या सगळं क्रीम रोल खायला.
तर आमच्या दुकानाच्या शेजारी एक शॉप आहे, तिथून त्याने क्रीम रोल आणलाय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. हाय कर.
तर व्हिडिओचा एंड करते आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा शॉपमधील व्हिडिओ आहे. संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले होते तेव्हाचा आहे टाईम हा. तर चला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला टाटा बाय बाय. हे संध्याकाळचा टाईम आहे. सगळ्यांना गुड नाईट, बाय. असा असा होता माझा आजचा दिवस. बाय.